देशातील फार्मा सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी National Pharmacy Welfare Association Pune यांच्या वतीने पुण्यामध्ये आयोजित नोकरी महोत्सवमध्ये नोंदणी केलेल्यांपैकी हजारो विद्यार्थ्यांना हातोहात रोजगार मिळाला आहे. या नोकरी महोत्सवामध्ये तब्बल 2000 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. सदर महोत्सवाला प्रमुख अतिथी म्हणून PCI नवी दिल्लीचे मान्यता समितीचे सल्लागार डॉक्टर नरेंद्र गोवेकर, महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास रोजगार पुणे विभागाच्या उपायुक्त अनुपमा पवार व तंत्र शिक्षण संचालनालय पुणे विभागीय कार्यालयांचे सहाय्यक संचालक मारुती जाधव उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे, जेनेरिक आधारचे CEO Arjun Deshpande, Suryadatta education फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, JB केमिकलचे संस्थापक श्रीधर जोशी, अभिनव वरवंड, ग्रामीण शिक्षण संस्थाचे संस्थापक डॉक्टर विजयकुमार दिवेकर, एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ध्रुव जगताप, डॉक्टर महेश बुरांडे, डॉक्टर HM Kadam यांच्यासह मेगा जॉब फेअरचे चेअरमॅन प्राध्यापक Popatrao Jadhav, vice chairman doctor VN Jagtap, सचिव डॉक्टर सचिन कोतवाल, ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक प्रवीण जावळे, कोषाध्यक्ष NA Patil यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी पुणे शहर व जिल्ह्यातील 46 डिप्लोमा फार्मसी महाविद्यालये सहभागी झाले होते व 30 फार्मास्युटिकल कंपनी, 2000 विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला.
मी doctor VN Jagtap, national pharmacy असोसिएशनचा vice president आहे आणि ही आपण सगळे पुणे रिजनमधले 50 कॉलेजेस एकत्र मिळून आम्ही हा संकल्पना केली आणि हा मेगा फेअर घ्यायचा ठरवला आणि त्यामध्ये आज आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि ग्रँड सक्सेस करून दाखवलेला आहे. 2000पेक्षा जास्त विद्यार्थी आज जॉईन झालेले आहेत. त्यामध्ये 1000पेक्षा जास्त वॅकन्सी आहेत आणि याच्या मागचा सगळ्या सक्सेस करण्याचा मागे स्पॉन्सरर आणि मॅनेजमेंट माणसं आणि आपले पॅट्रॉन सगळे हे सगळे आपल्याला सपोर्ट केलेले आहेत. आम्ही एक रुपयासुद्धा आमच्या असोसिएशनकडे नव्हता आणि शून्यातून आम्ही हे आमचा उद्देश एकच आहे की मुलावाला जास्तीत जास्त आपल्या फार्मसी डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना जॉब मिळावं आणि तसेच आम्ही चांगल्या रिप्युटेड कंपन्याला इन्व्हाइट केलेला आहे. फॉर एक्झाम्पल, आपले अर्जुन देशपांडे सर, जेनेरिक आधारचे, त्यांच्याकडे 200पेक्षा जास्त वॅकन्सी आहेत. त्यांनी आज आम्हाला त्यांच्याकडून, कंपनीकडून डायरेक्ट ऑर्डर विद्यार्थ्याला देणार आहे असं त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला प्रॉमिस केलेले आहेत आणि आज विद्यार्थ्याला.
सदर कार्यक्रम घडवून आणण्यासाठी मेगा जॉब फेअरच्या स्थानिक व्यवस्थापन समितीमधील डॉक्टर अमोल शहा, डॉक्टर रवींद्र चिंतामणी, प्राध्यापक GM Swami, doctor Sampat Navale, doctor Ashwini Shewale, प्राध्यापक प्रशांत हंबर, डॉक्टर योगेश बाफना, प्राध्यापक संगीता देशपांडे, डॉक्टर प्रफुल्ल अडकर, फार्मसी क्षेत्रातील सर्व ज्येष्ठ मान्यवर, विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी, युनिटी मेडिकेअरचे सागर पायगुडे यांनी अहोरात्र परिश्रम घेतले आहे.
सदर कार्यक्रमासाठी डॉक्टर RV Shete, doctor SN Dhole यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिरुद्ध तडके व प्रियांका बोरुडे यांनी केले.
तर मला वाटते की आज फार्मासिस्टच्या इंडस्ट्रीमध्ये एक चेंज येतो आहे आणि आपल्या फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलला डॉक्टरचा दर्जा आपल्या फार्मासिस्टला मिळतो आहे. त्याच्याकरता खरंच तुमच्या आणि तुमच्या अख्ख्या टीमचे, म्हणजे जगतापजी असतील, जावळेजी असतील, सुनील दत्ताचे चेअरमॅन असतील, यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार.
नमस्कार. नॅशनल फार्मसी असोसिएशनमार्फत आज जो पुण्यात पहिल्यांदा डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे, या स्तुत्य उपक्रमास महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देते. सर्वप्रथम या सेक्टरसाठी सेक्टर स्पेसिफाय पहिल्यांदा अशा मेळाव्याचं हे आयोजन केलं गेलं आहे, हे खूप कौतुकास्पद आहे. कारण या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत किंवा स्वयंरोजगार आहेत आणि त्याच्यासाठी किती कंपन्या आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्याचा इनिशिएटिव्ह घेऊन या सेक्टरनी पुढं यावं आणि मुलांना रोजगाराची संधी द्याव्या यासाठी मी खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने दिलेल्या आहेत.
हा कार्यक्रम खरंच खूप चांगला आलेला आहे आणि आत्ताच्या गरजेचं आहे. हे जे नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशन पुण्याने जे केलेलं आहे, ते पहिल्यांदा झालेलं असं मेगा वेलफेअर डिप्लोमासाठी केलेलं आहे. हे खरंच म्हणजे कौतुकास्पद आहे. या लोकांची जी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक छोट्या ते छोट्या पार्टात एक महिन्यामध्ये यांनी अरेंज केले, ते खरंच खूप चांगलं आहे. कारण त्याच्यासाठी मुलांमध्ये जॉबचं जे कनेक्शन होतं ते पूर्णपणे करता येईल आणि त्याप्रमाणे कंपनीला आणि मुलांच्या मधला जो दुवा आहे तोही कमी करण्यात येईल. तर खरंच खूप चांगलं काम करत आहे. या येणाऱ्या पुढे पुढचीमध्ये या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.